Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज सोमवारी सायंकाळच्या सुमारास एका विधितज्ञावर हल्ला झाला आहे. या विधितज्ञावर ज्यावेळी हल्ला झाला त्यांनी अवैध धंद्यांची तक्रार केली होती, परंतु जो हल्ला झाला त्यानंतर त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला की माझ्यावर काही राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावर हल्ला झालेला आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे हे फोन लाईनवरून जोडले गेले आहे. काळे साहेब, काय सांगाल, एका विधितज्ञावर हल्ला झाला आहे, तुमचं नाव समोर येत आहे, तुम्ही आणि झिंझिनचं, त्यांनी आरोप केला की तुमच्या सांगण्यावरून त्या तीन गुंडांनी हल्ला केला, काय सांगाल या संपूर्ण घडामोडीवर?
कोण हे विधितज्ञ कोण आहेत नेमकं ज्यांच्यावर हल्ला झालाय ते?
ॲडव्होकेट हर्षद चावला म्हणून आहे, त्यांनी हा तुमच्यावर आरोप केला आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांना तशा प्रतिक्रिया देखील दिल्या आहे.
मुळात माझ्या आयुष्यात मी आपण आता जे नाव मला सांगितलं ते मी पहिल्यांदा ऐकतोय. एक तर सगळ्यात पहिले अशा जर कुठल्या इस्मावरती कोणी हल्ला केला असेल तर त्याचा मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो की ही घटना चुकीची आहे, असं नाही व्हायला पाहिजे. उलट म्हणजे या शहरामध्ये गुंडगिरी, दहशत आणि जे काही हत्याकांड सातत्यानं होतं त्याच्याबद्दल विरोधात आवाज उठवण्याची जाहीर भूमिका ही माझी आणि या शहरातल्या काँग्रेस पक्षाची सातत्यानं राहिलेली आहे. हे शहरातल्या तमाम नगरकरांना माहिती आहे. त्याच्यामुळे अशी घटना जर घडत असेल तर या घटनेची मी निंदा करतो आणि निषेध त्या घटनेचा मी करतो. राहिला प्रश्न, आपण आता जी माहिती देताय की त्याने काहीतरी माझं नाव त्या ठिकाणी घेतलंय, जर मी ह्या व्यक्तीला कधी पाहिलं नाहीये, ही व्यक्ती कोण आहे मला माहिती नाहीये, हे नाव मी पहिल्यांदा ऐकतोय, तर अशा व्यक्तीवरती मी हल्ला करण्याचा दुरून दुरून देखील संबंध नाही. मुळात माझा जर कोणी एखादा वैचारिक शत्रू असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा मी एवढा वाईट विचार आजपर्यंत माझ्या आयुष्यात सुद्धा केला नाही. प्रेम देणं घेणं याच्यावरती माझा या फिलॉसॉफीवर माझा विश्वास आहे. परंतु जर ते त्या ठिकाणी माझं नाव घेत असतील तर मला आता एक व्हिडिओ आपला फोन येण्यापूर्वी कोणीतरी पाठवला होता, तो व्हिडिओ मी पाहत होतो आणि त्या व्हिडिओतलं स्टेटमेंट सुद्धा काही जे काही त्यांनी तिथं केलंय ते स्टेटमेंट मी त्याच्यात जे पाहत होतो त्या स्टेटमेंटमध्ये असं लक्षात येतं की त्यांनी काहीतरी सांगतायत की त्यांनी काहीतरी 112ला फोन केला होता आणि फोन करून त्यांनी काहीतरी कुणाच्या तरी अवैध धंद्यांची तक्रार त्या ठिकाणी केली होती. तक्रार केली म्हणून काहीतरी पोलिसांनी त्या लोकांना सांगितलं यांचं नाव, असं ते त्यात म्हणतायत. याचा अर्थ त्याचा पोलिसांवरती गंभीर आरोप त्या ठिकाणी आहे. मग आता हे पोलीस नेमकं कोण आहेत, हे पोलिसांवरती यांचा का गंभीर आरोप आहे, हे सगळं तपासलं पाहिजे. की ही व्यक्ती खोटं बोलतीये तेही तपासलं पाहिजे की म्हणजे पोलिसांवरती केलेला आरोप खरा आहे की खोटा आहे याची शहानिशा त्या ठिकाणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी पुढे त्यात असं काहीतरी म्हणालंय की बाबा ह्या सगळ्याची तक्रार केली म्हणून कोणतरी 3 इसमांनी त्यांना त्या ठिकाणी रस्त्यात काहीतरी अर्चना स्वीट्स पासून पुढे त्यांनी पकडलं वगैरे वगैरे.
आणि पकडलं तर आता तो हायवेचा रस्ता आहे, तिथं CCTV कॅमेरे असू शकतील, तर ते सगळ्या CCTV कॅमेऱ्यांचा शोध त्या ठिकाणी घेऊन पोलिसांनी तात्काळ ते ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये पाहिलं पाहिजे की कोण कोण लोक आहेत, काय नेमकं ऍक्टिव्हिटी मुवमेंट तिथं घडलेली आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये जे कोणी लोक त्यांची नावं त्यांनी घेतली आहेत त्या लोकांना अटक केली पाहिजे. आता त्यात त्यांनी काय जी 3 नावं तिथं घेतली आहेत, मला जो व्हिडिओ आता आपला फोन येण्यापूर्वी जो काही दाखवला गेला इथं, तर त्या 3 नावं, तर ती 3 नावं सुद्धा मी कधी आयुष्यात ऐकलेली नाही आहेत. मला माहिती नाही अशा नावाची कोण माणसं आहेत आणि कोण व्यक्ती सगळी ती. त्याच्यामुळे त्या 3 व्यक्तींचा कुणाकुणाशी फोन झाला, त्यांना कुणी कुणी फोन केला, त्यांनी कुणाला फोन केला आणि या सगळ्याचं टॉवर लोकेशन काय ते काय सगळं शोधलं पाहिजे. जर ते माझं नाव त्या ठिकाणी कोट करत असतील तर केव्हा तरी माझा आणि त्याचा संपर्क झाला असेल ना, त्या 3 माणसांचा फोनवर संपर्क झाला असेल, काहीतरी घडलं असेल ना, तर त्याचा तपास पोलिसांनी सखोल केला पाहिजे. दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी हे जे वकील महोदय आहेत ते त्या तिघांनी हल्ला केला आणि अवैध धंद्यांच्या तक्रारीवरून हल्ला केला असं म्हणतायत आणि वरतून त्या ठिकाणी माझं नाव घेतायत. त्या ठिकाणी माझे सहकारी आहेत काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक संजय झिंजे यांचंही त्यांनी नाव घेतलंय. जर त्या ठिकाणी त्या वकिलांनी आमची नावं त्या अवैध धंद्यांच्या तक्रारीवरून माहिती देत असताना हल्ला केलेल्या लोकांच्या संदर्भाने घेतलेली आहेत. मुळात अवैध धंदा आमचा कोणाचा नाहीये, काही माझा आजपर्यंतचा नाही, म्हणजे सगळ्या नगरकरांना माहिती आहे. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचा जर अवैध धंदाच नाही, जर त्याची तक्रार त्या ठिकाणी त्यांनी कोणाकडे केली असेल 112 वगैरे आणि कुणी माणसं जाऊन त्याच्यावर हल्ला करत असतील तर ते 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 काय की आमच्या बॉसला किरण काळे आणि काहीतरी झेंझेंना असं वगैरे ते काहीतरी म्हणतायत, मग त्यांचा बॉस आम्ही कसं काय असू शकतो? <laughs> म्हणजे हे किती हास्यास्पद त्या ठिकाणी आहे हे सगळं कळतंय. आणि या सगळ्या याच्यामध्ये आमच्या फोनचं पण काही ते काढायचे असतील तर पोलिसांनी ते जरूर काढावेत, इनफॅक्ट ते जरूर काढावेच. त्याचबरोबर हे जे काही गृहस्थ कुणी आहेत, वकील वगैरे सांगतात स्वतःला, तर त्यांच्याबद्दल देखील त्यांना कोणाचे फोन आले, त्यांनी कोणाला फोन केले, ते कोणाकोणाच्या संपर्कामध्ये आहेत, त्यांचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे, ते वकील आहेत की आणखी काय काय कामं करतात, या सगळ्याचा सखोल तपास त्या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केला पाहिजे, अशा प्रकारची माझी जाहीर मागणी या ठिकाणी आहे. पण मला एक यातून लक्षात येत आहे की सातत्याने नगर शहरामध्ये काँग्रेस पक्ष या शहरातली गुंडगिरी, या शहरातली दहशत, या शहरामधली ताबेमारी, या शहरामधला रखडलेला विकास, या शहरामधला महानगरपालिका असेल किंवा अन्य कुठल्या यंत्रणा असेल त्याच्यामध्ये सुरू असताना मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार, या शहरामध्ये सुरू असणारे अवैध धंदे, सगळ्यांच्या बद्दल सातत्यानं जी काही भूमिका त्या ठिकाणी घेते त्या भूमिकेचा ज्या ज्या लोकांना त्रास होतोय, विशेषतः राजकारणाशी निगडीत जी लोक आहेत आणि त्यांच्याशी निगडीत जे काही त्यांचे कार्यकर्ते लोक आहेत किंवा पंटर लोक आहेत आणि त्या सगळ्यांचा या कोणाशी संबंध आहे, तर या सगळ्याची बारकाईने तपासणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की यापूर्वी सुद्धा माझ्यावरती अशाच पद्धतीनं अहमदनगर शहराच्या आमदारांनी त्या ठिकाणी काहीतरी IT park MIDC मध्ये केला असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. आम्ही जाऊन त्याचा लाईव्ह भांडाफोड त्या ठिकाणी केला आणि एक्सपोज केल्यानंतर तिथे कुठलाही IT park नव्हता. फसवणूक झाली शहराच्या लाखो लोकांची, तरुणांची. अशा प्रकारचं वास्तव समोर आलं आणि त्यातनं मला काय मिळालं तर माझ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी MIDC police स्टेशनमध्ये त्या दिवशीच्या रात्री राजकीय दबावातून माझ्यावरती मी एका भगिनीचा विनयभंग केल्याचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, आपल्या माध्यमातून तमाम नगरकरांना सांगतो की त्या गुन्ह्याचा सखोल तपास त्या गुन्ह्याचे जे काही तपासी इन्चार्ज होते यांनी त्या ठिकाणी केला. सगळे जाब जबाब त्या ठिकाणी घेतले, सगळे पुरावे त्या ठिकाणी घेतले आणि सरते शेवटी हे निष्पन्न झालं की अशा प्रकारचा कोणताही गुन्हा किरण काळेनं केलेला नव्हता. त्या ठिकाणी ज्या महिलेनं, भगिनीनं विनयभंगाची फिर्याद त्या ठिकाणी माझ्यावर दाखल केली होती, ती फिर्याद दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी अशा प्रकारची महिला, ज्याला मी त्या ठिकाणी त्या वास्तूमध्ये माझ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसह होतो, तेव्हा ती त्या ठिकाणी उपस्थितच नव्हती. हे तपासात झालं. विशेष म्हणजे या संदर्भामध्ये माननीय न्यायालयामध्ये त्या ठिकाणी पोलिसांनी तपास पूर्ण केल्यानंतर त्या ठिकाणी बी समरी विथ प्रॉसिक्युशन म्हणजे त्या ठिकाणी चार्जशीट दाखल केलंय आणि बी समरी म्हणजे याचा अर्थ असा असतो की गुन्हा घडलेला नाही. त्यामुळे माझ्या नावाचं कोणते चार्जशीट त्या ठिकाणी गेलं नाही. माझी पोलिसांनी तपासाअंती त्या ठिकाणी निर्दोष मुक्तता केली आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट या निमित्ताने मी आपल्याला सांगेन की त्या ठिकाणी एक लक्षात घ्या की ही जी माता भगिनी त्या ठिकाणी गेली होती MIDC police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी, तर त्यावेळेला तिच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आजचे आणि या शहराच्या आमदारांचे कार्यकर्ते ठिकाणी होते. त्यांची सुद्धा नावं योग्य वेळेला मी समाजासमोर डिक्लेअर करेल. पण माझा या निमित्तानं इशारा आहे की अशा पद्धतीनं नगर शहराच्या विकासासाठी आणि दहशतीच्या गुंडगिरीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी किरण काळे आणि या शहरातला काँग्रेस पक्ष आवाज उठवत असताना काही गोष्टी करायच्या आणि त्यामध्ये अशी कोणी लोक ज्यांना तुम्ही मला नामोल्लेख मगाशी केला, ती लोक त्या ठिकाणी जर किरण काळेचं नाव घेत असतील आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर माझं आव्हान आहे पोलिसांना, जिल्हा पोलीस अधीक्षकांना, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. त्या ठिकाणी सखोल तपास झाला पाहिजे. खरं काय घडलंय ते सत्य नगरकरांच्या समोर आलं पाहिजे. पण एक सांगतो, कितीही अशा प्रकारचे कमरेखालचे वार केले, असे खोटे नाटे गुन्हे माझ्यावरती दाखल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तरी सुद्धा नगर शहराला दहशत मुक्त करणं, नगर शहराला विकासाच्या दृष्टीने घेऊन जाणं, यासाठीचा संघर्ष किरण काळेने जो पत्करलेला आहे या शहरातल्या तमाम लाखो लोकांसाठी, तो संघर्ष किरण काळे कदापि बंद करणार नाही. नगरकरांसाठी लढत राहणार.
निश्चितच काळे साहेब, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.